हॅलो फ्रेंड, मी आहे तृप्ती आणि तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. वेळ आहे सकाळची आणि देवपूजा झालेली आहे. सगळ्यांना सर्वप्रथम दंडवत प्रणाम. आता करायची आहे मला कोबीची भाजी. इथं मी कोबीला कापून घेतलेली आहे आणि गरम पाण्यात उकडायला टाकलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला कोबीची भाजी करण्याच्या आधी आपल्याला कोबीला स्वच्छ करून घ्यायचं असतं, कारण की त्याच्यात बारीक बारीक अळ्या असतात, जम्स असतात, अंडे देखील असतात. ते त्याच्यासाठी आपल्याला भाजीला स्वच्छ करायचं असतं गरम पाण्यात. जवळपास आपली इथं कोबी अर्धी शिजलेली आहे आणि त्याच्यातले जम्स देखील मेले असतील. पाच ते सात मिनटं आपल्याला गरम पाण्यात स्वच्छ उकडून घ्यायची आहे कोबीला. त्याच्यातच ती अर्धी शिजून देखील जाते. आणि अशा प्रकारे उकडल्यावर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि तिला गाळून घ्यायचं आहे गाळणीमध्ये टाकून आणि स्वच्छ थंड पाण्याने धुवून टाकायचे आहे. बघू शकता तुम्ही इथे मी गाळणीमध्ये गाळून घेतलेली आहे आणि थंड पाण्याने धुवून टाकलेली आहे. गॅसवरती कढई ठेवायची आहे, त्याच्यात तेल टाकायचं, जिरं टाकायचं, लसूण टाकायचा आणि टोमॅटो टाकायचा आहे आपल्याला. टोमॅटोला पण मस्तपैकी परतवून घ्यायचं आहे तेलमध्ये. याच्यात आपण आल्याची पेस्ट टाकू शकतो, खोबऱ्याची पेस्ट टाकू शकतो, परंतु मी तिथे स्किप केलेलं आहे ते. आणि इथं आपल्याला फोडणीमध्ये टाकायचं आहे गरम मसाला, काश्मीरी मिरची पावडर, हल्दी पावडर, धनिया पावडर टाकायची आहे. आणि कमी गॅस करून आपल्याला मस्त मसाला परतवून घ्यायचा आहे आणि त्याच्यात टाकायची आहे आपण स्वच्छ केलेली कोबी. तिला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. सर्व मसाला कोबीला लागेल असा. आपल्याला कोरडी भाजी करायची आहे, सुकी भाजी करायची आहे, त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यात पाणी टाकायचं नाही आहे. कोबीला आपोआपच पाणी सुटतं. आता वरून टाकते मी चवीनुसार मीठ. आता मीठ पण व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ, भाजीला ते व्यवस्थित लागेल असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला जर भाजीला रसा हवा असेल तर पाणी टाकायचं, नसेल तर असं झाकण ठेवून आपण गॅसची फ्लेम कमी करून द्यायची आणि मस्तपैकी भाजीला शिजू द्यायचे. साईडला मी इथं कढी देखील करते. कढीची रेसिपी मी आधीच व्हिडिओ केलेला होता, त्याच्यामुळे काही शेअर नाही केली. साधे आणि सिंपल कढी करते इकडे. बघा कढी देखील होते आणि तिकडे कोबीची भाजी देखील होते.
दही घेतलं, दहीचं ताक केलं, त्याच्यात थोडं बेसन पीठ टाकलेलं आहे आणि तेल तापायला ठेवलं भांड्यात, त्याच्यात जिरं, मोहरी, लसूण, मिरची टाकली आणि त्याच्यात ताक टाकून दिलं. पाणी टाकलं जशी घट्ट हवी असेल तशी आणि हळद मीठ टाकून कढीला मस्त उकळी येऊ द्यायचं आहे. आणि इकडे बघा आता आपल्याला भाजी देखील बघायची आहे. आणि ही मटकी मी विकत घेतलेली आहे, ते तिला स्वच्छ धुवून घेतली, त्याच्यात पाणी टाकलेलं आहे. आधी स्वच्छ धुतली आणि पाण्यात तिला पडू दिली आहे. आता तिची आपल्याला उसळ बनवायची आहे. इथं उसळसाठी मी कांदा, मिरची आणि टोमॅटो कापून घेतला आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्याच्यात टाकायचं आहे आपल्याला तेल. जिरं टाकलं तेलमध्ये, मिरची टाकली आणि कापून घेतलेला कांदा टाकलेला आहे. त्याच्यात आपण शेंगदाणे देखील टाकू शकतो, परंतु शेंगदाणे मुलं खात नाही माझे, त्याच्यामुळे मी शेंगदाणे स्किप केलेले आहेत. आपण त्याच्यात वाटाणे टाकू शकतो, आपल्याला पटेल तेवढे आपण व्हेजिटेबल त्याच्यात टाकू शकतो. आता मस्तपैकी त्याला मिक्स करून घ्यायचे. कांदा आणि मिरची थोडीशी भाजल्या गेल्यावरती आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचा आहे टोमॅटो. टोमॅटोला पण मस्त परतवून घ्यायचे तेलमध्ये. दोन ते तीन मिनिटानंतर मस्त कांदा, मिरची आणि टोमॅटो भाजले जातील तेलामध्ये. इथं बघा कांदा सोनेरी रंगाचा झालेला आहे आणि मी इथं मटकीतच मटकीला धुवून घेतली, पाणी काढून घेतलं आणि त्याच्यात टाकलेलं आहे हळद आणि मीठ. मटकीतच माझ्या अंदाजानुसार टाकलं होतं, आपण वरून देखील टाकू शकतो. मटकीमध्ये मीठ आणि हळद टाकलेलं आहे. आता कांदा, मिरची आणि टोमॅटो परतल्या गेल्यावरती आपल्याला टाकून द्यायचं आहे त्याच्यामध्ये मटकी. वरून हळद मीठ टाकायचं काम नाही आहे, ऑलरेडी त्याच्यात हळद मीठ टाकलेलं आहे. आता याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी राहू द्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पाच मिनिटाच्या आत आपले मटकी तयार होते. मटकीची उसळ त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आणि चार ते पाच मिनटं आपल्याला त्याला शिजू द्यायचे.
पाच मिनिटानंतर झाकण काढलं तर आपली मटकीची उसळ तयार आहे. असं आपण पाच ते सात मिनिटाच्या आत मटकीची उसळ तयार करू शकतो. खूप पौष्टिक असते. इकडे बघा, आपली कोबीची भाजी झालेली आहे. तिला ऑलरेडी पाणी आ सुटलेलं आहे, पाणी टाकलेलं नव्हतं तरी पण. आता तिला मस्त मिक्स करून घेऊ आपण. आपल्याला जर थोडी अजून कोरडी करायची असेल, आता इथं कोबी आपली शिजून गेलेली आहे, कोरडी करायची असेल तर थोडंसं गॅसवरती राहू द्यायची, तिला शिजू द्यायची, परंतु झाकण काढून ठेवायचे, तिला उघड्यावर शिजू द्यायची. तिचं सर्व पाणी आटून जाईल आणि कोरडी सुकी भाजी तयार होईल. इकडे बघा, कढी देखील झालेली आहे. आता मला करायचं आहे मिनी इडली. इथं मी इडलीचं बॅटर लावलेलं होतं. इडलीचं भांडं खराब होतं, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं असतं लिंबू. अशी लिंबूची फोड टाकली की आपलं इडलीचं भांडं काळं होत नाही. इथं मी तांदूळ आणि उडदाची डाळ आणि त्याच्यात थोडेसे साबुदाणे टाकून भिजत घातलं होतं आणि ते दळून घेतलेलं आहे रात्री. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मला इडली करायची होती. आता सकाळी झाल्यावरती त्याच्यामध्ये मी थोडं दही टाकलं, मीठ टाकलं आणि थोडासा चिमूटभर सोडा टाकला. मस्त मिक्स करून घेतलं. इडली पात्राला तेल लावलं आणि त्याच्यात छोटे छोटे इडल्या टाकून द्यायच्या आहेत आपल्याला. त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि दहा मिनटं आपल्याला कमी आहे गॅसवरती मस्तपैकी इडली तयार करायची आहे. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक.